सर्वांना नमस्कार. रुद्रदामिनी लव्ह स्टोरीचे 88 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता रेस्टॉरंटमध्ये शेटने पाठवलेल्या गुंडानं विशालच्या छातीवर नेम पकडला होता आणि पद्मिनी त्याच्यावर चिडली होती. विशालने तिचा रुसवा घालवण्यासाठी तिचा हात हातात पकडला. तसा पद्मिनीनं त्याच्या हाताला रागातच एक झटका दिला आणि विशाल पाठीमागे ढकलला गेला. इतक्यात बंदुकीतून सुटलेली गोळी आली आणि विशालच्या खांद्यापासून पुढे गेली आणि त्याच्या पाठीमागच्या काचावर लागली. काच फुटली, खूप मोठा आवाज झाला. तसे सगळे सैरावैरा पळायला लागले, आरडाओरडा करायला लागले. रेस्टॉरंटमध्ये एकच गोंधळ उडाला. रुद्र आणि विशाल सावध झाले. पद्मिनी आणि दामिनी आता घाबरल्या होत्या आणि पद्मिनी तर रडायलाच लागली. विशालनं पटकन पाहिलं तर तो गुंड पळून जात होता आणि आता विशाल त्याच्या मागे धावला. तो गुंड पुढे पळत होता आणि विशाल त्याच्या पाठीमागे. आणि आता रुद्रने थोडा शॉर्टकट घेतला आणि त्या गुंडला तो आडवा आला आणि पळता पळता रुद्रने मधूनच येऊन त्याच्या पायात पाय अडकवला आणि त्याला खाली पाडला. रुद्रानं त्या गुंडाला जेरबंद करून पकडला आणि विशालही पाठीमागून आला आणि दोघांनी त्याला खूप बदड बदड बदडला. आणि आता विशालने त्याची मान हातात पकडली आणि म्हणाला, बोल, कोणी पाठवलंय तुला, पटकन बोल. आणि रुद्र म्हणाला, अग्निहोत्री साहेब, मी याला ओळखतो, हा शेठचा माणूस आहे. विशालने पोलीस स्टेशनला फोन करून गाडी मागवली आणि त्याला पोलीस स्टेशनला पाठवला. दोघेही पुन्हा रेस्टॉरंटमध्ये आले तर पद्मिनी खूप रडत होती. आता तर विशालला तिने मागे नसता ढकलला आणि ती गोळी जर त्याच्या छातीत लागली असती तर सगळं संपलं असतं. एका क्षणात होत्याचं नव्हतं झालं असतं. तिच्या सगळ्या स्वप्नांना सुरुंग लागला असता. असे नको नको ते विचार तिच्या मनात येत होते आणि हळव्या मनाची पद्मिनी खूप रडत होती. दामिनी तिला खूप समजावत होती, पण पद्मिनी काही केल्या ऐकत नव्हती. विशाल गेला त्या दिशेने ती सुद्धा निघाली होती रडतच, पण दामिनीनं तिला अडवून धरलं होतं. आणि आता दुरून येताना विशाल तिला दिसला आणि ती पळतच जाऊन त्याला घट्ट मिठी मारून खूप रडायला लागली. आता विशालही थोडा भावूक झाला होता. त्यानं तिला शांत केली आणि आता पद्मिनी त्याच्या शरीराचा प्रत्येक अवयव हातात घेऊन चेक करत होती की त्याला काही झालं तर नाही ना. मग त्यानं तिचा हात हातात घेऊन म्हणाला, पल्लवी, काहीच नाही झालं मला, नको इतकी रडू. आणि ती रडतच म्हणाली, असं कसं म्हणता काही नाही झालं, ती गोळी जर तुम्हाला लागली असती तर काय झालं असतं साहेब, असं म्हणून ती आणखीन रडायला लागली.
रुद्रला तर आता तिचं रडणं बघवतच नव्हतं. रुद्र म्हणाला, ताई नको ना इतकी रडू प्लीज. काही नाही झालं साहेबांना, आहेत की नाही व्यवस्थित ते. आणि त्या गुंडाला आम्ही पकडलं आहे, लवकरच तो जो कोणी आहे तो सुद्धा सापडेल. पद्मिनी म्हणाली, रुद्र पण आता साहेबांचा जीव वाचला, पण पुन्हा त्यांनी असाच प्रयत्न केला तर काय करायचं? आणि विशाल तिला म्हणाला, पल्लवी बघितलंस, अशी आहे माझी नोकरी. पल्लवी आपण एक काम करूया, आपण लग्नच नको करूया. आणि तिने त्याच्याकडे आश्चर्यानं पाहिलं आणि म्हणाली, असं का बोलताय तुम्ही? विशाल म्हणाला, आज तू प्रत्यक्ष बघितलंस की मृत्यू मला हुलकावणी देऊन गेला आहे. उद्या कदाचित तो मला गाठू शकतो आणि माझा मृत्यू होऊ शकतो. पद्मिनीनं आता त्याच्या तोंडावर हात ठेवला आणि म्हणाली, असं नका ना बोलू प्लीज, मला आधीच खूप भीती वाटत आहे. विशाल म्हणाला, म्हणूनच म्हणतोय नको करूया लग्न, कारण तुझी ही अवस्था मला बघवणार नाही. मी रोज घरातून सकाळी निघून जाईन, पण माघारी यायची खात्री नसणार. मग अशा अवस्थेत तू राहशील माझ्याशिवाय? आता ती गप्प बसली. विशाल म्हणाला, पल्लवी मला माझी बायको कणखर हवी आहे, अशी मुळू मुळू रडणारी मुळीच नको. उद्या मला काही झालं की तू जगू शकशील का माझ्याशिवाय? आणि पद्मिनी म्हणाली, नाहीच जगणार मी तुमच्याशिवाय, समजलं? उद्या तुम्हाला जर काही झालं तर मी सुद्धा तुमच्या पाठीमागे मरण स्वीकारेल, पण मला तुमच्याशीच लग्न करायचं आहे. हे ऐकून रुद्रच्या तर डोळ्यातच पाणी आलं आणि विशाल म्हणाला, मग झालं तर आता का रडतेस? अशीच कणखर बायको हवी आहे मला. आता नको रडूस. अगं व्हायचं तेच होतं आयुष्यामध्ये. तुझ्या माझ्या विचार करण्यानं अडवण्यानं काहीच घडत नाही. आता डोळे पुस पाहू, असं म्हणून त्याने तिचे डोळे पुसले. मग विशाल म्हणाला, रुद्र, दामिनी, हे जे काही घडलं त्यातलं एकही अक्षर घरी कळता कामा नये, समजलं? आईबाबांना टेन्शन देऊ नका, ते उगीचच काळजी करत राहतील. चला आता निघूया, तुम्ही घरी जा. दामिनी म्हणाली, आणि दादा तूही घरी जा ना, उद्या संगीत आहे, माहीत आहे ना? विशाल म्हणाला, हो माहीत आहे, मी जरा पोलीस स्टेशनला जाऊन येतो. आता जो बकरा पकडला आहे त्याची जरा जीभ हासडतो, असं म्हणून विशाल पोलीस स्टेशनला गेला आणि त्या गुंडाला त्यानं खूप मारलं. कदम म्हणाले, साहेब तुम्ही जरा जपून राहा, तुमचं लग्न जवळ आलं आहे. आणि हे काय, तुम्ही कशाला आला, तुमची सुट्टी आहे ना? विशाल म्हणाला, कदम, सैनिकाला कधीच सुट्टी नसते. Soldier is never on holiday. बरं ठीक आहे, मी आता घरी जातो, त्याच्यावर चांगलं लक्ष ठेवा, असं म्हणून विशाल घरी गेला. आणि मोरे मॅडम म्हणाल्या, अग्निहोत्री साहेबांसारखा देशपुत्र खरंच शोधून सापडणार नाही. किती ते समर्पण आणि किती ती मातृभूमीविषयी भक्ती आहे ना त्यांना. नाहीतर आपण भाजीची पेंडीसुद्धा दम देऊन घेतो भाजीवाल्याकडून. आणि कदम म्हणाले, हो ना, लग्न जवळ आलं आहे तरी त्यांना लग्नाचं काहीच कौतुक नाही. खरंच अग्निहोत्री साहेब ग्रेट आहेत.
मग आता संगीत झालं, मग मेहंदीसुद्धा काढून झाली. पद्मिनीचा जीव अजूनही खालीवर होतच होता विशालच्या काळजीने. तिच्या हातामध्ये विशालच्या नावाचा हिरवा चुडा भरला होता आणि ती खूप सुंदर दिसत होती. तिने विशालला फोन केला आणि विचारलं, कसे आहात साहेब, मला तुम्हाला भेटायचं आहे असं म्हणाली. विशाल आता खूप हसला आणि म्हणाला, पल्लवी किती लहान मुलीसारखी करतेस गं, दर 2 दिवसाला तुला भेटायलाच हवं का? आणि आता 2 दिवसांनी आपलं लग्नच आहे, मग भेटूया ना कायमचं आणि एकत्रच राहणार आहोत. ती म्हणाली, तुम्हाला माहीत आहे ना साहेब, तुम्हाला भेटल्याशिवाय मला करमत नाही. साहेब या ना भेटायला प्लीज. विशाल म्हणाला, अगं कसा येऊ मी सांग बरं. ती म्हणाली, कसेही या, पण हा माझा हट्ट आहे. आणि आता विशालनं तिच्याशी बोलत बोलतच गाडी स्टार्ट केली आणि तो तिला म्हणाला, पल्लवी हे बघ आता खूप उशीर झाला आहे, तूही थकली असशील ना, झोप आता. ती म्हणाली, काय हो साहेब, तुम्ही इतकी विनवत आहे मी तुम्हाला आणि तुम्ही असं करताय होय? मला नाही झोप येत, डोळे झाकले तरी तुम्हीच दिसता माझ्या डोळ्यांसमोर, त्याला मी काय करू? आता विशालची गाडी रुद्रच्या घरासमोर थांबली. अचानक बेल वाजली. दामिनीनं दरवाजा उघडला. विशालला पाहून दामिनी आश्चर्यचकित झाली. तसा विशाल तिला गप्प राहण्याविषयी सांगितलं आणि तो म्हणाला, पल्लवी बघ आता मी दमलो आहे, झोपू का? असं म्हणून तो हळूहळू तिच्या रूमकडे निघाला जिना चढून. आता हे अग्निहोत्री साहेबांचं कसलं सरप्राईज म्हणायचं असं रुद्र त्याच्याकडे पाहून म्हणाला आणि हसायला लागला. आणि आता पद्मिनी बेडवर पालथी पडली होती. उगीचच तिच्या हातावरची मेहंदी बघत त्या मेहंदीतलं त्याचं नाव ती शोधत होती. आणि आता विशालनं पटकन तिला पाठीमागून मिठी मारली आणि ती खूप दचकली. तिच्या हातातून मोबाईल खाली पडला आणि विशालला पाहून ती खूप हरकून गेली आणि म्हणाली, साहेब तुम्ही खरंच आलात? आणि विशाल म्हणाला, बघ तुझ्यामुळे माझा संकल्प तुटला. ती म्हणाली, कसला संकल्प? तो म्हणाला, हेच, मला पहिल्या रात्री तुला पाहायची होती अशी मेहंदी लावलेल्या आणि चुडा भरलेल्या हातांनी, पण आत्ताच मला ते दिसलं. ती म्हणाली, पण माझ्यासाठी तुम्ही इथपर्यंत आलात साहेब, मला खूप आनंद झाला. आणि इतक्यात रुद्र आत आला आणि दोघे एकमेकांपासून दूर झाले. मग रुद्र म्हणाला, काय हे अग्निहोत्री साहेब, हे तुम्हाला शोभत नाही हां. विशाल कमरेवर हात देऊन म्हणाला, हे काय चाललंय तुमच्या बहीण भावंडांचं? एकीकडे बहीण फोन करून रडून बोलवून घेते आणि दुसरीकडे तिचा भाऊ मलाच दोष देतो. मला अजिबात यायचं नव्हतं रुद्र, पल्लवीला विचार, आता तिनं किती विनंत्या केल्या माझ्या. आणि आता पद्मिनी लाजून गप्प बसली. आता इकडे शेठचा माणूस शेठला म्हणाला, शेठ पुन्हा एकदा अग्निहोत्री सुटला, साल्याचं नशीबच खूप चांगलं आहे, अमृत पिऊन आलाय की काय काय माहीत तो जन्माला येतानाच. शेठ म्हणाला, अमृत पिऊन आलाय की नाही हे माहीत नाही, पण रुद्रच्या बहिणीचं नशीब चांगलं आहे, तिचं सौभाग्य फार बळकट आहे असं वाटतंय आणि म्हणूनच अग्निहोत्रीच्या आयुष्याची दोरी सुद्धा खूप मजबूत आहे. पण कुठपर्यंत वाचेल? असू दे, त्याला आता त्याचं लग्न एन्जॉय करू दे आणि आपणही थोडं रिलॅक्स राहूया. आपला माणूस आता त्याच्या ताब्यात आहे, त्यामुळे आपण जास्त हालचाल करून चालणार नाही, कारण आपल्या माणसांना त्यानं पकडले आणि त्यानं जर तोंड उघडलं आणि माझं नाव घेतलं तर मात्र सगळं संपेल. उद्या हळद आहे त्याची, परवा अग्निहोत्रीचं लग्न आहे, होऊ दे त्याचं लग्न. आणि मग जेव्हा आपण यानंतर त्याच्यावर हल्ला करू तेव्हा शेवटचाच करू आणि मग रुद्रची बहीण विधवा झालेली मला बघायला आवडेल आणि रुद्रला ही शिक्षा असेल माझ्याकडून. असं म्हणून शेठ हसायला लागला आणि म्हणाला, उरलेली हत्यारं सगळी नीट नेलीत का? त्याचा साथीदार म्हणाला, हो शेठ, पण अजून बरंच काम बाकी आहे. त्याचं काय आहे ना, हे काम रात्रीच करावं लागतं ना, त्यामुळे एका रात्रीत हे शक्य नाही की सगळा माल सप्लाय होऊ शकेल. शेठ म्हणाले, ठीक आहे, पण लवकरात लवकर सगळा माल दुसरीकडे लपवा. मग इकडे विशाल रुद्रला म्हणाला, रुद्र झालं आता भेटून. विशालला रुद्र म्हणाला, झालं ना मग भेटून, चला आता निघा तुमच्या घरी. आणि विशाल त्याच्यासोबत खाली आला आणि रुद्रला त्यानं हळूच खुणवलं, बाहेर बोलवून घेतलं आणि म्हणाला, खरं तर मला तुला भेटायचं होतं, तुझ्यासाठी मी आलो होतो भेटायला. रुद्र चकित होऊन म्हणाला, मला का? विशालने त्याला काहीतरी सांगितलं आणि ते ऐकून रुद्र थोडा शॉक झाला आणि म्हणाला, अग्निहोत्री साहेब, अहो लग्न आहे तुमचं परवा आणि उद्या हळदही आहे आणि तुम्ही हे काय ठरवलं आहे? आणि विशाल हसून म्हणाला, मी जे प्लॅनिंग केलं आहे सगळं तसंच होणार आहे, तू फक्त तयार राहा. आणि आता बघता बघता हळदीचा दिवसही उजाडला. संध्याकाळ झाली. विशाल पाटावर बसला. त्याला हळद लावण्यात आली पद्मिनीच्या नावाची आणि त्याची उष्टी हळद घेऊन तिकडून पक्या आला आणि विशालची उष्टी हळद पद्मिनीला लावली गेली. आता गोरी नाजूक सुकुमार पद्मिनी खूप सुंदर दिसत होती त्या पिवळ्या हळदीच्या रंगानं. आणि इतक्यात विशाल उठला. तो पटकन बाथरूममध्ये गेला, आंघोळ केली आणि पाठीमागच्या गेटने बाहेर आला. त्याने लगेच 2-4 फोन फिरवले आणि सगळ्यांना काहीतरी सूचना केल्या आणि त्याच्या प्लॅनप्रमाणे सब इन्स्पेक्टर शेख आणि आणखीन त्याच्यासोबत असलेल्या 3-4 टीम असे 30-35 पोलीस त्याची वाट पाहत होते. आता विशालही गाडीत बसला आणि सगळेजण शेठच्या अड्ड्यावर छापा टाकायला निघाले. रुद्रला मात्र विशालने सोबत घेतला नव्हता. त्याला घरी लक्ष ठेवायला सांगितलं होतं आणि काही कॉन्स्टेबलसुद्धा दोन्ही घरी ठेवले होते सेफ्टीसाठी. आणि आता शेठची माणसं खूप रिलॅक्स होऊन मद्यधुंद अवस्थेत पडलेली होती. शेठसुद्धा निवांत झोपला होता. त्याला वाटलं आता अग्निहोत्री लग्नाच्या गडबडीत असेल, त्याच्याकडून थोडे दिवस तरी काही होणं शक्य नाही. आता विशालने चारही बाजूंनी त्याच्या अड्ड्याला घेरलं आणि एकदम हमला केला. त्याचे सगळे गोंधळले, गडबड उडाली, सगळे बेसावध होते आणि आयतेच तावडीत सापडले.
विशालने सगळ्यांना गाफील ठेवून हा डाव साधला होता. त्याचवेळी माल सप्लाय करणारा ट्रकसुद्धा विशालच्या टीमनं पकडला आणि आता विशालनं एका गुंडाच्या डोक्यावर पिस्तूल ठेवला आणि शेठला फोन लावायला सांगितलं. आणि झोपलेल्या शेठनं फोन बघितला आणि म्हणाला, इतक्या रात्री फोन करायची काही गरज आहे का? काय आभाळ कोसळले की काय? तो गुंड घाबरतच ततपप करू लागला आणि शेठ म्हणाले, मूर्खा, इतक्या रात्री फोन केलायस आणि बोबडं कशाला बोलतोस? भूत बघितलंस की काय जो इतका घाबरला आहेस? आता बोल पटकन, काय झालं? आता विशालने फोन हातात घेतला आणि म्हणाला, हॅलो, मी बोलतोय. आणि शेठ म्हणाले, कोण बोलतंय? मी कोण? आणि विशाल म्हणाला, तुझा बाप इन्स्पेक्टर अग्निहोत्री बोलतोय. आणि आता तूही जागा हो, मी येतोय तुला घ्यायला, तुझ्या मुसकी आवळून तुला तुरुंगात टाकायला. तुझा अवतार आता संपला आणि तुझा खेळ खल्लास झाला. तुझा सगळा माल मी पकडला आहे. आणि शेठ खूप घाबरला आणि तो रातोरात पळून जायची तयारी करू लागला. इतक्यात सब इन्स्पेक्टरने त्यांना हातात बेड्या ठोकल्या आणि सगळ्यांना पुन्हा पोलीस स्टेशनमध्ये आणून तुरुंगात टाकलं. आणि शेठ विशालला चिडून म्हणाला, अग्निहोत्री, मी तुला अजिबात सोडणार नाही आणि त्या रुद्रला सुद्धा सोडणार नाही. विशालनं त्याच्या नजरेला नजर दिली आणि एक डॅशिंग लुक देऊन म्हणाला, तू मला सोडणार नाहीस का? ते बघू पुढच्या पुढं, पण आता मी तुला सोडणार नाही. चल ठीक आहे, नको सोडू, पण त्याआधी तू इथून सुटून दाखव. आता तुझ्यावर असे गुन्हे दाखल करतो की एक एक की तू जन्मभर सुटणार नाहीस तुरुंगातून. इथेच जेलमध्ये सडशील आणि इथेच तुझा अंत होईल. असं म्हणून विशाल बाहेर आला, त्याच्या खुर्चीत बसला. आता इन्स्पेक्टर शेख विशालला म्हणाले, सर, रात्रीचा 1:30 वाजला आहे, उद्या तुमचं लग्न आहे, प्लीज तुम्ही आता घरी जा. आणि आता विशाल म्हणाला, अरे हो, मी हे विसरूनच गेलो होतो की माझं उद्या लग्न आहे. शेख हसून म्हणाले, काय सर तुम्ही पण, तुमचा प्लॅन ऐकला आणि मी तर चकितच झालो होतो. हा प्लॅन कसा वर्क होईल याविषयी थोडी शंका होती सर मला, पण तुम्ही होता म्हणून सगळं व्यवस्थित झालं. विशाल म्हणाला, तुम्ही सुद्धा खूप धाडसी आहात इन्स्पेक्टर शेख. चला येतो, नाहीतर आई ओरडेल नवरदेव घरात नाही म्हटल्यावर. असं म्हणून विशाल गेला आणि आईने गोंधळ घातलाच होता घरात. विशाल नाही दिसत म्हटल्यावर तिला खूप काळजी वाटत होती. ती रडत होती आणि विशालला पाहून ती त्याला ओरडली आणि म्हणाली, सांग पटकन, कुठे गेला होतास? विशालचे बाबा, या पोराला सांगून ठेवा, पुन्हा जर त्यानं असं काही केलं तर माझं मेलेलं तोंड पाहिल तो. आता विशालनं तिला मिठीत घेतली आणि म्हणाला, ए आई, अगं असं लग्नाच्या घरात काय अभद्र बोलतीस ग? होतं एक छोटं काम. अगं ना तुझ्याच सुनाला भेटायला गेलो होतो, तिला सारखं 2 दिवसाला मला भेटायला लागतं. हवं तर विचार तिला फोन करून. आणि आई म्हणाली, राहू दे, काही गरज नाही, आता झोप तू, उद्या सकाळी लवकर हॉलला जायचं आहे आपल्याला.
आणि आता विशाल झोपला आणि त्याला निवांत झोप लागली शेटला पकडल्यामुळं. आणि लग्नाचा दिवस उजाडला. वरपक्ष वधूपक्ष हॉलवरती आले. लग्नाच्या आधीचे सगळे विधी झाले. आता मराठमोळ्या नवरीच्या वधूवेशात पद्मिनी खूप सुंदर दिसत होती. आणि आता दामिनीनं ठरवलं होतं की हीच योग्य वेळ आहे पद्मिनीला सांगायची की तिचं पल्लवी हे नाव का दिलं होतं. आणि ती पद्मिनीला म्हणाली, ताई आता काय करायचं हो, खूप मोठा गोंधळ झालाय. पद्मिनी घाबरून म्हणाली, म्हणजे नक्की काय झालं आहे ग दामिनी? आणि दामिनी चेहरा पाडून म्हणाली, ताई तुम्हाला माहीत आहे ना दादाचं एका मुलीवर खूप प्रेम होतं. पद्मिनी म्हणाली, हो मग आता काय तिचं? आणि दामिनी म्हणाली, ताई ती मुलगी दादाला भेटली आहे आणि दादा आता तिच्यासोबत लग्न करणार आहे, मग तुमचं कसं होणार? आणि हे ऐकून पद्मिनी खूप उदास झाली आणि म्हणाली, आता कसं करायचं ग दामिनी? आणि दामिनी म्हणाली, ताई प्रेमाचं दुसरं नाव त्याग असतो. मला वाटतं तुम्ही तुमच्या प्रेमाचा त्याग करायला हवा आणि दादाला त्याचं प्रेम मिळू द्यावं. शेवटी ते खूप लहानपणापासूनचं प्रेम आहे हो. आणि हे ऐकून पद्मिनीचा चेहरा खूप पडला. दामिनी म्हणाली, ताई ती खूप सुंदर आहे हो, आणि आता तरुणपणात तर खूपच सुंदर दिसत आहे. तुम्हाला तिचं नाव ऐकायचं आहे का? आणि पद्मिनी म्हणाली, नको. दामिनी म्हणाली, अहो ऐका तरी ताई. आणि पद्मिनीने तिचे कान झाकून घेतले आणि दामिनी खूप हसायला लागली.